जिजाऊंनी शिवरायांना उत्तम शिक्षण दिले. जिजाऊंनी शिवरायांना रामाच्या आणि कृष्णाच्या, भीमाच्या आणि अर्जुनाच्या गोष्टी सांगत. शिवरायांना शूरपुरुषांच्या गोष्टी आवडत. मोठे झाल्यावर त्यांच्यासारखे पराक्रम करावे असे त्यांना वाटे. शिवराय मावळ्यांच्या मुलांसोबत लपंडाव, चेंडू, भोवरा इत्यादी हे खेळ नेहमीच खेळत. मातीची हत्ती, घोडे बनवणे हे त्यांचे छंद होते. किल्ले रचणे हे त्यांचे छंद होते. वयाच्या 12व्या वर्षापर्यंत शिवराय विद्या व कला शिकले. वयाच्या 15व्या वर्षी शिवरायांनी रायरेश्वराच्या साक्ष ठेवून प्रतिज्ञा केली की हिंदवी स्वराज्य स्थापन करायचे, परक्यांची गुलामी झिडकारून स्वतंत्र राज्य स्थापन करायचे. आणि शिवराय म्हणाले, हिंदवी स्वराज्य स्थापन करायचे आणि व्हावे श्रींचे मनात आहे, श्रींचे मनोरथ आपण पूर्ण करूया. शिवरायांनी तोरणा जिंकून अनेक स्वराज्याचे तोरण बांधले. असे एकामागून एक किल्ले जिंकले. शिवरायांचा इतिहास अनेक रोमहर्षक प्रसंगाने भरलेला होता. वाचताना, ऐकताना अंगावर शहारे उभारतात. जसे अफजल खान वध, आग्राहून सुटका, शाहिस्तेखानाची बटणे छाटणे इत्यादी इत्यादी. स्वराज्यासाठी बाजीप्रभू, मुरारबाजी, तानाजी, येसाजी असे अनेक वीर बलिदान दिले. हे सर्व शिवरायांचे जीवभावाची माणसे होती. अखेर 6 जून 1674 रोजी शिवरायांचा राज्याभिषेक झाला. शेकडो वर्षानंतर सर्व धर्मांना समानतेने वागणारा, प्रजेला न्याय व सुख देणारा राजा महाराष्ट्रात निर्माण झाला. शिवरायांनी आपल्या राज्याची घडी नीट बसवली. स्वराज्यात स्त्रियांच्या सन्मानाने वागवले जात. अखेर 3 एप्रिल ला हा रयतेचा वाली गेला. अशा या थोर राजा माझा मानाचा मुजरा करून मी माझे दोन शब्द संपवितो. धन्यवाद. जय भवानी.